हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार आहे रविवार आणि टायमिंग आहे सकाळचे 6 वाजलेले आहेत. माझं सगळे कामं, सकाळचं जे काय बाहेरचं रुटीन असतं ना ताईनो, ते सगळं आवरलेलं आहे. दिवाबत्ती वगैरे करून घेतली, सगळं झालं. तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि पिण्याचं पाणी वगैरे आता भरून ठेवलेलं आहे. इकडे तुम्हाला मी आता काय दाखवत आहे, तर आजी तुम्हाला दिसत आहेत. तर हे आजी आहेत ना, आपली जी तुळस आहे ती तुळस घेऊन जातात. का, कशासाठी घेऊन जातात ते तुम्हाला मी पुढे सांगते, किंवा तुमचा जो काय आवाज आहे ना तो तुम्हाला मी ऐकवते.
तुम्ही दिल्यापासून सगळ्यांनी दिलेली आहे, नाही म्हणत नाही. मग काय मोबाईल नाही माझ्याकडं असा, नाही तर मग मी तुम्हाला आणून मार्कांले. ते आपल्याला काय समजत आहे करताय म्हणून तर झाले.
कशाला नेता ही तुळस?
नाही, हे रोज लागते.
विठ्ठलाला
रोज. तेव्हा काय इथं इथं आणि आंघोळीला फुलं पण आहे. फुलं आणि तुळस पहिली माझी.
हां,
मग
विठ्ठलाला रुक्मिणीला दोघांना पण का तुळशीच्या डोक्यावरती हार करून घालतात का?
हा, हार नाही, असं.
तुरे लावायचे असे मंजुळा.
हा, हो का, असं लावायचं हो का, दोऱ्याने बांधून त्यांच्या हाताखाली असतं ना पुजाऱ्याच्या, मग ते बांधतात हो का असं.
हां हां,
इकडं लावलं का असं, इकडं एक आणि इकडं एक. लय भारी. तुम्ही बघितल्यावर मला कधीच नाही म्हणायचं नाही.
हा ना की एक व्हिडिओ दाखवायला मोबाईल.
मग तुमचा एक दिवस मोबाईल द्या बाळाला, लावा कुणाला तरी.
मी येणार आहे की उद्या परवा मंदिरात.
लवकर यायला पाहिजे. मी किती वाजता जाते?
किती वाजता?
5 वाजता. पहिली
मग 5 वाजता माझं घरात लावरायला लागते ना मला तुळशी. तर ताईंनो, आपली ही तुळस तुम्हाला खूप छान हिरवीगार टवटवीची दिसते आणि एवढ्या मोठ्या तुळशीचे झाडं आहेत. तर मी म्हणजे खूप दिवसापासून मला सवय आहे की अशी तुळशी झाडं वगैरे लावायची. पण ह्या 4-2 महिन्यामध्ये काय झालेलं आहे, ह्या ज्या आजी तुम्हाला मी दाखवल्या, ह्या आजी ना तुळस घेऊन जातात. म्हणजे त्यांनी पाहिले असतील तुळस माझ्या दारामध्ये आहेत आणि मग त्या तुळस तोडून घेऊन जातात. कुठे घेऊन जातात तर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीला की मी देहूमध्ये राहते. तर देहूमध्ये आता तुम्हाला तर माहिती आहे संत तुकाराम महाराजांचं मंदिर खूप मोठं असं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. तर तिथे ना ह्या तुळस ह्या आजी घेऊन जातात. मग तिथं देवांना वाहत असतील किंवा पुजाऱ्यांना त्या देत असतील. मग ते पुजारी हार किंवा तुरे वगैरे ते बनवून विठ्ठल रुक्मिणीच्या डोक्यावरती वगैरे माळत असतील, तर त्यासाठी ही तुळस आपली तिथे नेली जाते. माझ्या दारातल्या तुळशीचं एवढं मोठं भाग्य आहे की तिला विठ्ठलाच्या पायावरती जायला मिळते, यातच मला खूप म्हणजे भारी वाटतं. पण ते तिकडे विकू दे, नाहीतर पुजाऱ्याला देऊ दे, नाहीतर मग विठ्ठलाच्या पायावरती घालू दे, काहीही करू दे, पण ते देवाला देव मंदिरातच नेते एवढं मात्र नक्की. तुळस कुठेही नेली जात नाही, तुळस फक्त विठ्ठलालाच वाहिली जाते, हे एवढं तर आपल्याला माहिती आहे. तर ताईंनो, मला खूप आनंद वाटतो की माझ्या दारातल्या तुळशीचं म्हणजे तुळस ही विठ्ठलाच्या पायावरती जाते, त्यामुळे मी खूप खुश आहे. मला आनंद वाटतो तिथून. त्याच्यामुळे ती नेहमी मला न विचारता तिला मी सांगितलेलं आहे की मी जरी बाहेर नसली, घरी असले नसले, तुम्ही येऊन कुशाल ती तुळस घेऊन जाऊ शकता. आणि तुळस जेवढी तोडली ना ताईंनो, तेवढी अशी पुन्हा फुटून येते. ती तिला माहिती आहे, आता 15 दिवसानंतर, आता तोडली आहे तुळस तर 15 दिवसानंतर ती पुन्हा परत येते, पुन्हा तेवढी अशी तुळस फुटलेली असते. तर 3-4 अशी झाडं आहेत, ती दोन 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 झाडांची ती नेत असते तोडून. तर असं आता इकडे मी काय करत आहे, तर घरामध्ये जेवढी काय उडीद डाळ होती ना तेवढी घेतली. बघू शकता अर्धा पाऊण पेला अशी भरलेली आहे, तेवढीच उडीद डाळ घेतली आणि त्याच्या चौपट म्हणजे 4 पेले असे पाऊण पाऊण 4 पेले मी तांदूळ घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपण इडलीसाठीचं पीठ भिजत टाकतो त्यावेळेस किती प्रमाण घेतो, तर उडीद डाळ 1 वाटी घेतली तर 3 वाटी तांदूळ किंवा 4 वाटी तांदूळ असं घेतो. मी कधी कधी 3 वाटी घेते, कधी 4 वाटी घेते. तर काही वेळेस पोहे वगैरे मिक्स करायचे असतील ना तर 3च वाटी मग तांदूळ टाकते, आणि जर पोहे मिक्स करायचे नसतील तर 4 वाटी तांदूळ घालते आणि 1 वाटी उडदाची डाळ, असं प्रमाण मी इडलीचं ठेवत असते. तर आता इकडे जेवढी काय उडीद डाळ होती त्याच्या चौपट म्हणजे 4 पेले अशी तांदूळ घेतले, उडीद डाळ घेतली आणि ते चांगलं असं 4 ते 5 वेळा मी असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे पाण्यानं. तुम्ही बघू शकता जोपर्यंत त्याचं पांढरट पाणी निघत नाही, तो म्हणजे निघतंय तोपर्यंत सगळी ते स्वच्छ धुवून घ्यायची. आणि त्यानंतर आता हे टायमिंग होतं सकाळी बघा 7:30 8चं, तर 7:30 8च्या दरम्यान मी हे तांदूळ डाळ तांदूळ मी भिजत ठेवलेलं होतं. आता याला आपण ना चांगलं 4-4.5 तास भिजत ठेवायचं आहे, म्हणजे 12 वाजेपर्यंत, 12 12:30. आपलं काम दुपारचं सकाळचं जे काही काम आहे दुपारच्या वेळेपर्यंत आवरत असतात 12-1 वाजेपर्यंत. ज्यावेळेस कामं आवरतील त्यावेळेस ना ते सगळे जी काही डाळ तांदूळ आहे ना त्यावेळेस ती वाटून घ्यायची आहे. तोपर्यंत आपली सगळी जी काही घरातली कामं आहेत ती आवरून घ्यायची. नाश्ता वगैरे झालेला होता, नाश्त्याची भांडे जी काही होती ती मी आता घासून घेत आहे. मला अशी सवय आहे आधीमध्ये भांडे वगैरे घासायची. जर सकाळी लवकर नाश्ता झाला तर पहिले भांडे वगैरे घासून घेते, कपडे वगैरे या वेळेमध्ये होतात. स्वयंपाक जरासा उशिरा करत असते. आता उन्हाळ्यात सुट्टी आहेत, मुलांना स्वयंपाकाची काही एवढी फारशी गडबड नसते, तर त्यामुळे तर लगेच घेतलेलं आहे पीठ मळायला. तर ताईनो, गव्हाची कणिक जी असते ना ती मी खाली बसूनच मळते, मला वरती उभा राहून पीठ मळता येत नाही, कारण की पीठही खूप सारं असतं, चांगलं 20-25 चपात्याचं पीठ मी मळत असते. मग एवढ्या चपात्याचं पीठ मला असं वरती उभा राहून मळता येत नाही, तर पीठ मळून घेतलं. त्यानंतर भाजीची तयारी, भाजीसाठी घालत आहे हरभऱ्याची डाळ भिजत. तर जसं म्हटलं माझ्याकडं फ्रीज रिकामा झालेला नाही, भाजीला संपलेला आहे. तर बाजारला जायचं होतं, जाणं झालं नाही, फ्रीजची साफसफाई काढलेली होती त्या दिवशी मला बाजारला जाणं झालं नाही. आता दुसरा बाजार येईपर्यंत असंच डाळी वगैरे कुठं काय कडधान्य चालू म्हणजे ठेवणार आहे. तर म्हणजे त्याच्यावर चालवणार आहे. आधीमध्ये दारावरती काय भाजी आली तर म्हणजे तसंच ताईनो ॲडजस्टमेंट म्हणतात ना, तर थोडीफार करावी लागते. इकडे काय तुम्हाला दाखवत आहे तर मुलांची पुस्तकं. तर मुलांची पुस्तकं आज खरेदी केलेली आहेत. रविवारी शाळेमध्ये स्टॉल लागलेला होता, तर मग ते त्या दिवशी पुस्तकं वगैरे घेऊन आले. शनिवार रविवार 2 दिवस होता, पण आम्ही रविवारी गेलो होतो. मग रविवारी पुस्तकं वगैरे खरेदी केलेली आहेत. पुस्तकं खूप महाग आहेत. तर इतकी पुस्तकं महाग म्हणजे काय, आता सुरुवातीलाच 20-25 हजार म्हणजे आपल्याला शाळेत घालायच्या अगोदर, शाळा सुरू व्हायच्या अगोदर तेवढा खर्च करावा लागत आहे ताईंनो दोन्ही मुलांचा. आणि तिथून पुढं मग स्कूल फीज, बस फीज हे चालूच झालं, पण आपल्याला सुरुवातीलाच एवढा खर्च स्टार्टिंगला करावा लागत आहे. तर असं आता काय करणार, इकडे आता दप्तरांची तर खरेदी पुस्तकांची झालेली आहे, फक्त पुस्तकांची खरेदी झालेली आहे. मग अजून बॅगा, शूज, ते कपडे हे सगळं अजून बाकी आहे. फक्त पुस्तकं खरेदी केलेली आहेत. तर चला आता इकडे भाजी करून घेतली. भाजीचा केला होता डाळ कांदा. तर डाळ कांदा झाला, चपात्या वगैरे लाटून घेतल्या आणि इकडे आता बनवत आहे सरबत. तर थोडाफार स्वयंपाक केला की लगेचच म्हणजे ते पुस्तकं वगैरे घेऊन आलेले ना, तर शेजारचे आमचे साहेब म्हणजे मुलं वगैरे सगळेच गेलेले पुस्तकं आणायला आणि मग त्यांच्यासाठी आता बनवत आहे सरबत. तर खूप म्हणजे शेजारचे पण फॅमिली, आपली मुलं, हे ते सगळं सगळ्यांसाठी सरबत बनवत होते. ऊन झालेलं होतं, 12चं टायमिंग होतं. तर मग इथे मी सरबत बनवत होते. तर पुस्तकांना नंबर तिथं म्हणजे सकाळी कधी 8:30-9ला गेलेले होते हे नंबर लावायला आणि रिटर्न कधी 12-12:30ला आलेले. सकाळी नाश्ता वगैरे करून गेलेले होते. तर तोपर्यंत मग आता हे घरी आल्यानंतर कसं एवढी मोठी शॉपिंग म्हणजे आपण करतो, मग एवढं पैसे घालवले हे चर्चा होतेच बघा ताईनो. आणि तो मी मग बसत असतात, मग थोडेफार गप्पा टप्पा होतात. तर असेच सगळे जेंट्स लोक घरात बसलेले होते. तर मग यांनी मला सरबत करायला सांगितलेला होता. तर मग मी सरबत इकडे बनवते. काचेचे ग्लास वगैरे धुवून घेतले आणि मुलंसुद्धा बाहेर कॅरम खेळत बसलेले होते. तर मुलांनासुद्धा मी देणार आहे. तर मुलंच आहेत ना ताईनो, आपण जे काही सर्व काही करतो ते मुलांसाठीच करत असतो. तर त्यांना पण थोडासा देते आणि त्यांनाच फक्त मी दाखवेन तुम्हाला सरबत देताना. घरात सगळे जेंट्स लोक वगैरे बसलेले होते, तर त्यांना पण नंतर मी दिला. आता एवढा मोठा पातेल्यात केलेला होता. सुरुवातीला मी काय करते, छोट्या पातेल्यात सरबत गाळून घेते, म्हणजे मला तो व्यवस्थित ग्लासमध्ये सगळ्यांना देता येईल. तर सुरुवातीला मी काय केलेलं होतं, तर पाण्यामध्ये ना साखर फक्त विरघळून ठेवलेली होती. लिंबू किंवा रसना वगैरे ॲड करायचं राहिलेलं होतं. यांना विचारायचं होतं की लिंबू सरबत पिणार की रसना पिणार, तर ते बाहेर होते ना अगोदरच, तर ते त्यामुळे मग आतमध्ये आल्यानंतर त्यांना विचारलं की लिंबू सरबत घेणार की रसना, तर म्हटले लिंबू सरबत. मग त्यानंतर मग लिंबू पिळून टाकलं, बर्फ वगैरे टाकला, सगळ्यांना दिलं. इकडं मुलांनासुद्धा बाहेर बघा दिलेलं आहे. हे कॅरम सकाळ संध्याकाळ दुपार कधीही झोपेतून उठा, यांना कॅरममध्येच मी तर बघते बाहेर अगदीच थोडा वेळ खेळतात. आणि आता तर पाऊस सुरू होतोयच, म्हणजे आभाळ वगैरे आज आलेला आहे. हा व्हिडिओ जरी रविवारचा असला तरी सोमवारी आभाळ आलेलं होतं. तर आता इकडे बघा सगळं सकाळची कामं आवरली की त्यानंतर तुम्हाला मी डाळ तांदूळ भिजत घातलेलं होतं ते दाखवत आहे.
तर जे काही सकाळी आपण भिजत घातलेलं होतं त्याला चांगले 4-5 तास झालेले आहेत, म्हणजेच एव्हाना 2 वाजलेल्या होत्या. तर 2 वाजता मी हे डाळ तांदूळ वाटायला घेतलेलं आहे. तर ताईनो रविवारी कडक ऊन पडलेलं होतं, उष्णता ही गरमी खूप होती आणि कडक उन्हाळ्यामध्ये ना तुम्ही ही प्रोसेस करून बघा. सकाळी उठल्या उठल्या डाळ तांदूळ भिजत घालायचं, दुपारी ते 12 वाजता वाटून ठेवायचं आणि संध्याकाळी तुम्ही 5-6च्या दरम्यान हा नाश्ता तुम्ही मुलांना देऊ शकता. खरंच ताईनो खूप पटकन होतो आणि चवही तीच राहते, जास्त आंबट वगैरे लागत नाही. एखाद्या दिवशी काय होतं ताईनं सांगू का, आपण ठरवत असतो की उद्या रविवार आहे किंवा उद्या सुट्टी आहे, आपण इडली डोसे वगैरे काहीतरी बनवूया, पण असं होतं की त्या दिवशी नेमकं आपण आदल्या दिवशी म्हणजेच की डाळ तांदूळ भिजत घालायला विसरतो. त्यावेळेस ना तुम्ही अशी प्रोसेस करून एका दिवसामध्ये डाळ तांदूळ भिजत घालून इडली किंवा डोसे त्याचे आप्पे बनवू शकता. तर तेच आज तुम्हाला मी दाखवत आहे आजच्या व्हिडिओमधून. तर मी सकाळी भिजत घातलेले होते हे डाळ तांदूळ, दुपारी मी 1-2च्या दरम्यान हे वाटत आहे. तर आता मी वाटून त्याला मी ठेवून देणार आहे असंच पातेल्यामध्ये. आणि हां, डाळ तांदूळ ज्यावेळेस भिजत घालचाल त्यावेळेस ते पातेलं ना असं खिडकीमध्ये जे की सकाळचं कोवळं ऊन वगैरे येतं ना, तर त्या उन्हाला ठेवा किंवा दिवसभर सुद्धा तुम्ही गॅलरीमध्ये वगैरे ठेवू शकता. तर मी हे पातेलं असं दिवसभर बाहेर पार्किंगमध्ये ठेवलेलं होतं, जिथे उष्णता असेल या ठिकाणी ठेवा, म्हणजे ते पटकन पीठ असं फर्मेंट होतं, त्याला जास्त आंबटपणा वगैरे येत नाही. तर बघू शकता हे पीठ अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे, खूप थोड्याच प्रमाणात होतं. तर आता हे पीठ मी चांगले फेटून घेतलं, त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकलेला आहे अर्धा चमचा आणि टाकलेला आहे चवीनुसार मीठ. तर हे एवढंच टाकायचं आहे यावेळेला. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी मग जर पीठ नाहीच फर्मेंट झालं किंवा तुम्हाला असं वाटलं की याचे इडली डोसे वगैरे चांगले होत नाही, तर तुम्हाला मी पुढे सांगेनच त्यावेळेस काय करायचं आहे काय टाकायचं आहे. तर आता हे पीठ बघा झाकून ठेवून दिलेलं आहे. आता घरातली सगळी काम आवरलेली होतीच, पण आता एक्स्ट्राचं काम म्हणतात ना दुपारच्या वेळेला काहीतरी काढायचं म्हणजे गृहिणीला असतंच, काढायचं म्हणताच येत नाही आहे. ते आदल्या दिवशी ठरलेलं असतं की उद्या आपल्याला हे काम करायचं आहे, मग कोणत्याही वेळेत आपण ते काम करत असतो. आता माझी सांगते ही काम करण्याची वेळ किती आहे, वाजलेले आहे टायमिंग सांगते ताईनो 4. आता हे काम कोणतं काढलेलं आहे तर सोफ्याचे कवर बघा मी काढलेले आहेत धुवायला. तर हे सगळे आता काढून भिजत टाकणार आहे, धुणार काय नाही कारण की तेवढा वेळसुद्धा नसणार आहे. रात्रभर असे भिजत ठेवणार आहे. सकाळी ज्यावेळेस मी 4 वाजता 5 वाजता उठते त्यावेळेस ते दिवस उजडायच्या आतमध्ये ते धुवून मी वाळत टाकणार आहे. ज्यावेळेस आपण रात्रीचे कपडे भिजत टाकतो ना तर ताईंनो त्यावेळेस ना सकाळी लवकर पहाटे उठून ते कपडे धुवून टाकायचे, कोणाच्याही नजरेस न पडाय. म्हणजे सकाळी उठल्यानंतर प्रत्येकजण आंघोळीला गेलाय आणि प्रत्येकजणाला ती बकेट बादली भिजत घातलेले कपडे दिसतील असं करायचं नाही, कारण की आधीच तर ते रात्री आपण कपडे भिजत टाकलेले असतात. शक्यतो रात्रीचे कपडे भिजत टाकू नयेत, जर टाकले तर ते कोणाच्याही सकाळी नजरेस न पडता म्हणजे धुवून वाळत टाकायचे आहेत किंवा दिवस उजडायच्या अगोदर ते सुकायला तरी किमान टाकावेत.
कारण की त्या कपड्यांमध्ये ना जास्त नकारात्मकता साठलेली असते रात्रभर आणि ते परत पुन्हा आपण सगळ्याच्या आंघोळ्या व्हायच्या, सगळ्यांचं चहा नाश्ते पाणी व्हायचं आणि नंतर आपण ते कपडे धुवायचे, तोपर्यंत घरामध्ये खूप नकारात्मक निगेटिव्हिटी तयार होते. तर त्यामुळे ताईनू सांगत आहे मी, तर कपडे जास्त मळलेले असतील, मळकट असतील तरच ते कपडे शक्यतो रात्री भिजत टाकायचे, सकाळी लवकर उठून ते धुवून टाकायचे. तर मी तसंच करते ताईनो. सोफ्याचे कवर हे असं बेडशीट पडदे ज्यावेळेस मी काढते ना धुवायला तर ते मी रात्री भिजत टाकते आणि सकाळी पहाटे लवकर उठून ते वाळत टाकत असते. कारण की सोफ्याचे कवरसुद्धा माझ्याकडे डबल नाही आहेत आणि मग रात्रभर भिजत टाकले आणि सकाळी लवकर जर धुवून टाकले तर सकाळी 10 वाजेपर्यंत ते वाळतात, सुकतात आणि सकाळी 10 वाजता मला सकाळचं घर आवरताना ते लावायला बरोबर येतं. तर दुसऱ्या दिवस पण आपला मग फ्रेश जातो. तर आता इकडे बघा सगळे कुशन कवर काढले आणि बेडशीटसुद्धा काढलेलं आहे आणि आता दुसरं नवीन बेडशीट इथे मी हंतरत आहे. तर सोफ्याला ना ह्या बेडशीट हंतरतोय ना मी तेव्हापासून खूप फरक म्हणजे दिसतोय. त्या गादीमध्ये अजिबात माती वगैरे जात नाही किंवा मुलं खाऊ वगैरे तिथं खाता, जेवण वगैरे करतात तर ते त्याच्यामध्ये आतमध्ये जात नाही. तर त्याचा एक फायदा मला खूप झालेला आहे. ती गादी अजिबात खराब होत नाही. बेडशीट बदललं की झालं काम. तर कुशन कवर मात्र पांढरे कवर, पांढरा सोफा हा घेतला ना तेवढा एक थोडासा म्हणतात ना पश्चाताप झाल्यासारखं झालं, पण दिसायला खूप सुंदर होत आहे. मळतात त्या कुशन कवर खूप जास्त मळलेले दिसतात, पण एकदा स्वच्छ असे छान धुतले ना खूप घरामध्ये छान दिसायला दिसतात ते. तर मला पांढरा कलर असा फ्रेश म्हणजे छान वाटतो, म्हणून मी तो घेतलेला आहे आणि मी धुतेसुद्धा वारंवार सारखे धुवत असते, त्यामुळे ते फ्रेश दिसतात. इकडे बाहेर शेजारच्या ताई वगैरे आलेल्या होत्या तर त्यांच्याशी गप्पा मारते आणि ते आता व्हिडिओ शूट चालू होतं त्यामुळे ते आतमध्ये काही आलेल्या नव्हत्या. तर म्हटलं चालू द्या, तुमचं काम चालू आहे. तर मी बाहेरची बाहेरच जाते. दळण वगैरे ठेवायचं येत असतात किंवा असंच 5 आता 4-5चं टायमिंग झालेलं आहे तर शेजारच्या ताई काय चाललं आहे काय नाही बघायला येत असतातच गप्पा वगैरे मारायला. तर तसंच ताईंनो आणि मुली तर बघा घरातून आता आता हे दोन माझी छोटी ती भावाची मुलगी, हां एक कमेंट आलेली की ही मुलगी कोण आहे, तर माझ्या ती भावाची मुलगी आहे ताईंनो. तर ती आलेली आहे उन्हाळ्याच्या सुट्टीला माझ्याकडे, आता 1 महिना माझ्याकडेच आहे. तर तुम्हाला दिसते आता ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे त्यांनी विचारलेलं होतं. तर आता इकडे सुद्धा मग सोफा सगळा झटकून घेतलेला आहे. कुशन इकडच्या पण काढले आणि इकडे पण कवर जे हंतरलेले होते ते पण काढून घेतले. सगळं घर सगळं झटकून घेतलेलं आहे. कचरा मात्र खूप निघतो असा ज्यावेळेस सोफा आवरायला घेतला ना त्यावेळेस खूप पायाला माती कचरा हे सगळं खूप घाण निघते ज्यावेळेस सोफा आपण आवरतो त्यावेळेस. आता सोफ्याच्या पाठीमागचा सुद्धा सगळा झाडू मारून घेते. नाही म्हटलं तरी बऱ्याच कचरा असतो, जाळं जळमट म्हणतात ना तर तसं, किंवा धूळ वगैरे, तर झाडून आपण म्हणजे घेतच असतो कडेकोपऱ्यापासून. पण एवढी फारशी अशी सोफा जेवढा सरकवून पुढे सरकवून घाण निघते तेवढी अशी सोफ्याच्या खालून झाडू फिरवून घेतल्या तर तेवढी अशी निघत नाही आहे. तर सोफा पण पुढे सरकवून सकाळचं तुम्हाला तर माहिती आहे मुलं घरी असतात, माझे मिस्टर घरी असतात, त्यामुळे सकाळचं एवढा डीप क्लिनिंगचं म्हणतात ना तेवढी माझ्याकडून होत नाही आहे. ज्यावेळेस सगळी घरात असतात ना माणसं तर त्यावेळेस आपली सगळी साफसफाई होत नाही ताईंनो. मग असं ज्यावेळेस घरामध्ये कोणी नसेल की त्यावेळेसच मग ही साफसफाई करावी लागते. सोफा पुढे सरकवलाच आहे आणि झाडूसुद्धा स्वच्छ मारून घेतला तर तिथली जागा जी आहे ती सुद्धा स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर सुकल्यानंतर जागा ती सोफा पुन्हा आहे असा लावून देणे. खिडकीतून सुद्धा सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या स्वच्छ पुसून घेतल्या. खिडकीच्या काचेवरून सुद्धा हात मारून घेतला. ज्यावेळेस हातामध्ये आपल्या हा ओलं कापड असतं ना त्यावेळेस सगळीकडून फिरवून घ्यायचं. धूळ बघा कुठे जिकडं बघेल तिकडं धूळच असते ज्यावेळेस असा आपण पसारा काढतो ना तर त्यावेळेस. तर त्यानंतर ना मग स्टोरूममधला पण थोडीफार जी काही समोर समोर दिसते जागा तीसुद्धा आवरून घेतली. पुढच्या ज्या काही दोन खुर्च्या होत्या त्यासुद्धा बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आणि जे काही कुशन बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्याचा पूर्ण असा ढिगारा लावलेला आहे. अचानक जर सोफ्यावरती कोणी बसायला गेलं तर पटकन असं खड्ड्यामध्ये जाते तसंच गेल्यासारखं होतंय. आणि हे काळ्या काळ्या जे काही त्याचे कापड आहेत ना तर ते असं पूर्ण असं सोफ्यावरती ठेवायला ते बरोबर दिसत नाही आहे, त्यामुळे ते एकावर एक असं रचून मी एका खुर्चीवरती ठेवलेलं आहे. ज्यावेळेस ते कुशन वाळतील ना तर त्यावेळेस त्या काय कवर कुशन कवर त्यावेळेसच मग मी त्याला लावून देईन. इकडचा सुद्धा सगळा झाडू मारून घेतला आणि त्यानंतर तिथली सुद्धा जागा स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर बघा पुन्हा हे सोफा आहे असा लावून दिलेला आहे. या गोष्टीमध्ये माझा बराच वेळ गेला, साधारण 1 तास झाडू मारणे, पुसणे, सगळं व्यवस्थित जिथले तिथं लावणे. आणि आपल्याला अशी एक सवय असते ना की पूर्ण अशी धूळ पायाला न लागता तिथपर्यंत सगळा झाडू मारायचा किंवा तेवढी अशी स्वच्छ पुसून घ्यायचं, डोळ्याला असं दिसलं पाहिजे चकाचक, तेवढं असं स्वच्छ पुसून घ्यायचं. इथपर्यंत आपली स्वच्छता असते. गृहिणींची स्वच्छता तुम्हाला ताईनं सगळ्यांना माहितीच आहे. जरी कितीही स्वच्छ दिसलं तर पुन्हा त्याच्यावरून हात फिरवणारच. म्हणतात ना मनाला शांत जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत ते साफ करत राहायचं किंवा तिथं ते काम करत राहायचं. तर तसंच आहे माझंसुद्धा ताईनो. तर सगळं ज्यावेळेस ते छान स्वच्छ दिसेल नीटनेटकं तोपर्यंत ते काम करत राहायचं. वेळ मात्र कितीकाच लागेल असं. तर त्यानंतर पुन्हा बघा इकडे तिकडे थोडाफार केस किंवा धूळ वगैरे गेलेलीच असतात, तर पुन्हा असं झाडू मारून घेत आहे. टेबलच्या मागून टेबल ही सगळं असा पुसून घेतला. टेबल मात्र मुलं आवरतात ताईनो, मी टेबल आवरत नाही, ते मुलांकडे दिलेलं आहे टेबल आवरायचं, दोन्हीही मुलं मग आवरतात. त्यानंतर बघा इथला पडदा, पडदा तर येता जाता कोणीही त्याला हात पुसतंय काय, तर त्यामुळे तो सुद्धा मग पडदा धुवायला काढला. पडदासुद्धा असं एक महिन्यातून म्हणजे मी हे सगळे पडदे आणि कुशन कवर धुवायला काढतात ताईंनो, किंवा असं वाटलं आपल्याला खूपच मळलेलं आहे तर आता धुवायला काढावंच लागते. पडदासुद्धा येता जाता थोडासा वास मारायला आला, नाकाजवळ आला की मग मी पटकन तर त्याला धरते, काढते आणि सरळ बादलीमध्ये धुवायला म्हणजे बाथरूममध्ये फेकत आहे. तर चला असं सायंकाळची जी काही छोटी मोठी कामं होती तीसुद्धा आवरून घेतली, दिवाबत्ती झाली आणि आपलं स्वयंपाकाचं जे काही टायमिंग असतं 7-7:30च्या दरम्यान. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करा. आता संध्याकाळचा स्वयंपाक तर ठरलेला होता, जे की आपण दुपारी हे बॅटर जे वाटून घेतलेलं होतं ते त्याचे आपण आज बनवणार आहोत डोसे. तुम्ही इडलीसुद्धा बनवू शकता ताईनो, इडली चटणीसुद्धा ह्या पिठाची इडलीसुद्धा खूप छान सॉफ्ट आणि पांढरी शुभ्र होते. या पिठामध्ये आपण मीठ आणि सोडा टाकून ठेवलेलं होतं. या वेळेला ना तुम्ही थोडंसं अर्ध लिंबू वगैरे पिळून घेऊ शकता, म्हणजे त्याला जर आंबटपणा आला नसेल तर अर्ध लिंबू पिळायला काही हरकत नाही. तर मी लिंबू वगैरे काही पिळलेलं नाही, मी डोसेच बनवणार होते त्यामुळे काही लिंबू पिळालेलं नाही. तर डोसे बघा, पहिला डोसा टाकलेला आहे, अगदीच अलगद निघालेला आहे आणि त्याचा कलर वगैरे बघू शकता आणि त्याला बबलसुद्धा आलेले आहेत, म्हणजे जाळी धरलेली आहे, जाळी सुटलेली आहे आणि मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. तर डोसा टाकताना ताईंनो तव्याचं टेम्परेचर कमी असावं. दुसरी गोष्ट म्हणजे डोसा शेकताना तवा असा थोडासा सरकवून सरकवून बाजू चेंज करून भाजून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा डोसा हा भाजला जातो, म्हणजे मध्येच करपत नाही, सगळ्या बाजूने एकसारखा डोसा भाजला जातो. तर ताईनो कलर बघू शकता, मस्त असा तांबूस सोनेरी सोनेरी आलेला आहे. तर असाच मस्त खरपूस आणि कडक असे डोसे मी भाजून घेतले कुरकुरीत असे आणि मुलांना ते खायला दिलेले आहेत. डोसे मात्र एक नंबर झालेले होते. माझ्या तर वाटणीला राहिलाच नाही आहे. शेवटचा अगदी ते पातेलंच धुवून म्हणतात ना, तर तसं ते एक डोसा मी खाल्लेला होता. मस्त झालेले. मुलांना रविवारी असं वाटतं काहीतरी चटपटीत खायला असावं किंवा काहीतरी वेगळा पदार्थ. इडली डोसा तर हा आपला फिक्स म्हणजे ठरलेलाच असतो मेनू. तर तसंच बघा ताईंनो. तर डोसे बनवायला घेतल्या त्यावेळेस ना मी बटाट्याचा कुकर लावलेला होता. बटाटे काही शिजवून घेतलेले नव्हते, तर 2-3 डोसे काढले आणि बटाट्याचा कुकर देखील झालेला आहे. तर काय होतं, बटाट्याची भाजी जर तयार असली तर पहिला एक डोसा झाला की लगेच खायला सुरुवात करतात आणि मग डोसे काय पुरत नाही, धड तव्यात नाही, धड ताटातही नाही आणि धड पोटातही नाही असं होतं. तर ह्यावेळेस मी काय केलं, भाजी जरा लेट केली, म्हणजे डोसे कोणीही खाणार नाही आहेत, किमान ताटामध्ये तरी 2-3 माझ्याजवळ शिल्लक राहतील आणि त्यानंतर मग मी मुलांना मी खायला देईल, असं यावेळेस मी डोकं चालवलेलं होतं. तर इकडे बघा 2-3 डोसे मी बनवूनसुद्धा घेतलेले आहे किंवा घेत आहे. आणि इकडे एक बटाट्याचा कुकर थंड झाला की साली काढून त्याची भाजीची तयारीसुद्धा मी करून ठेवलेली आहे. कांदा मिरची वगैरे बारीक करून ठेवलेली आहे, ते लगेच फोडणीला घालते आणि मुलांना पटकन असं पिवळ्या बटाट्याची भाजी आणि हे गरमागरम डोसे खायला देणार आहे. हे बघा लगेच मुलं आतमध्ये किचनमध्ये आलेली होती, त्यांना थोडासा वास आला की लगेच पळतात किचनमध्ये, काय चालू आहे, काय झालं का नाही स्वयंपाक. भूक जरी लागलेली नसली तर किचनमध्ये पळायचं. त्याला म्हटलं जरा अलीकडे ये, व्हिडिओ चालू आहे. तर म्हटलं असू दे, मला माहिती आहे तुझा व्हिडिओ चालू आहे, मी फक्त टेस्ट बघतोय डोस्याची कसे झालेले आहे डोसे आणि लगेच जाऊन जातो म्हटलं मी. तर म्हटलं ठीक आहे. तर त्याने ते कांदा मिरची जी काय वाटून ठेवलेली आहे ना त्याच्यासोबतच ते 2-3 घास डोस्याचे खाल्ले आणि गेला तिकडे. तर म्हटलं डोसा खूप छान झाला आहे, पटकन बटाट्याची भाजी बनव आणि मग आम्ही सगळेजण खातो. तर बटाटे लगेच सोलून घेतले आणि इकडे डोसेसुद्धा बनवत आहे. आणि पीठही थोडंसंच घातलेलं मी भिजत. म्हटलं आमचं तिघा चौघाचं संध्याकाळचं फक्त डोसे म्हणजे भागण या हिशोबाने झालं. तर डाळही तुम्ही पाहिली होती, खूपच कमी डाळ होती. तर जेवढ्या काय तेवढ्या डाळीचं होईल तेवढं होईल आणि शिल्लक राहिलेलं पीठ म्हटलं फ्रीजला ठेवता येईल, पण शिल्लक काय राहिलेलं नाही, मापातच सगळं झालेलं होतं. जर तुम्हाला असं वाटलं की ह्या पिठाची म्हणजे एका दिवसात तुम्हाला इडली बनवायची आहे डाळ तांदूळ भिजत घालून, तर संध्याकाळी तुम्ही इडली बनवच्या वेळेला त्या पिठामध्ये ना अर्धा चमचा इनो तुम्ही टाकू शकता. इनो टाकून मिक्स करायचं आणि त्या पिठाची इडली बनवायची आहे. नाही टाकला तरीही चालेल, आपण ऑलरेडी सोडा टाकलेला आहे, त्याने खूप छान सॉफ्ट इडली तयार होते. ताईंनो, मी हे एकदा करून पाहिलेलं आहे इडली डोसा आणि त्यानंतर तुमच्याशी मी शेअर केलेला आहे. तर इकडे मुलांचं जेवण चालू आहे, मुलं वेटिंगलाच आहेत. डोसे बघा बनवून पटकन होत नाहीत, भाजी तयार झाली पण 3 मुलं होते, त्यामुळे ना 3 मुलांना काय डोसे पुरणा झालेले होते. एकाला एक भाजला की एकाला, एक भाजला की एकाला, असं चालू होतं. तुम्हाला मी इथं मध्येच आळूवडी दाखवली, तर ती आळूवडी ताईने दिली होती. आज ताईने आळूवडी बनवलेल्या होत्या, तर तिथे आमचं खाणं ते सुद्धा चालू होतं. इकडे आता मुलांनाच मी विचारते डोसे कसे झालेले आहेत. कसला लागतो डोसा बटाटा? चौथीच आहे का आपण नेहमी करतो तीच? हे पीठ मी सकाळी भिजत ठेवलेलं, सकाळी डाळ ठेवलेली, रोजच्यापेक्षा चांगलं लागतोय. अरे वा श्रेया, तुला डोसा जो बनवलेला आहे आता चौथीचा आहे, झटपट होतोय. सोडा वगैरे टाकावा लागतो. आता उष्णता आहे, गरमीमुळे पीठ जरी आपण सकाळी डाळ तांदूळ भिजत ठेवलं तरी संध्याकाळी बनवून मुलांना देऊ शकतो. तर लवकर जर भिजत ठेवलं आणि लवकर जर वाटलं दुपारच्या वेळेमध्ये तर संध्याकाळच्या 5-6च्या नाश्त्याला भुकेला मुलांना तुम्ही ते देऊ शकता. आता इकडे माझं हे बनवायचं चालू आहे, इकडे मुलं खात आहेत. तर चला व्हिडिओचा करणार आहे इथेच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.
झालाय समीक्षाचा डोसा मोठा झालाय का? झालाय की तिच्या पुरता.